नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं five minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण यूज ऑफ इनफ पाहणार आहोत की इंग्लिश बोलत असताना आपल्याला इनफचा वापर कसा करायचा. तर चला सुरुवात करूया. इनफचा अर्थ होतो पुरेसं. तर या ठिकाणी इनफ आपण कधी घ्यायचं आहे, तर एखादं ॲडजेक्टिव्ह असेल किंवा ॲडव्हर्ब असेल त्याच्यानंतर इनफ घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत टू आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह किंवा ॲडव्हर्ब जे काही आहे ते आपण आधी लिहून ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण इनफ टू लावलेला आहे. तर बघू याची वाक्यरचना कशी तयार होते. आता लाईट इनफ टू म्हणजेच काय, तर लाईटचा अर्थ या ठिकाणी हलका आहे. ठीक आहे, सो काय काय हलकं असतं त्या अर्थाने आपण बोलायचं असतं. बघा, आपण जातोय सोप्याकडून कठीणाकडे. आपल्याला वाक्य बनवायचं आहे तर वाक्य बनवण्यासाठी ही आपल्याला एक ट्रिक आहे. आता काय हलकं असतं, समजा उदाहरणार्थ एखादी पिशवी हलकी असते तर मी म्हणेल the bag the bag the bag is लावा लागेल आपल्याला या ठिकाणी. इज पण लावू शकतो, वॉज पण लावू शकतो आपण, पण त्याच्यानंतरचं जे टू येणार आहे त्याच्यानंतर आपल्याला इन्फिनिटिव्ह घ्यायचं आहे म्हणजे मुख्य क्रियापद. The bag is light enough to carry. बघा आता बॅग कॅरी म्हणजे काय, एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेणे. तर कॅरी म्हणजे वाहून नेणे. तर बॅग घेऊन जाण्यासाठी, घेऊन जाण्या इतपत ती कशी आहे, हलकी आहे, असा या वाक्याचा अर्थ झालाय. घेऊन जाण्या इतकी हलकी आहे, बॅग घेऊन जाण्या इतकी हलकी आहे, बॅग उचलण्या इतकी हलकी आहे. कॅरी म्हणजे उचलून घेऊन जाणे. दुसरं वाक्य इथं बघूया आपण, ब्रेव इनफ टू. तर ब्रेवचा अर्थ होतो की शूर. तर शूर कोण असतात, सैनिक असतात. तर मी या ठिकाणी समजा आपण सैनिकाचं नाव लिहून या, Captain Vikram. Captain Vikram was Captain Vikram was brave enough to defeat the enemy. Brave enough to defeat. Captain Vikram हे शत्रूचा पराभव करण्या इतके ब्रेव होते. बॅग ही उचलणे इतकी हलकी होती. आता इझी इनफ टू. आता समजा इझी काय असतं, एक्झाम असतात, क्वेश्चन पेपर असतात. मग आपण म्हणूया the question paper is is घेऊया, the question paper is easy enough to solve. झालं. क्वेश प्रश्नपत्रिका सोडवणे इतपत सोपी होती, इतकी सोपी होती. रिच इनफ टू, रिच म्हणजे श्रीमंत. आपण म्हणूया he is he is rich enough to help to help the poor.
He is rich enough to, तो गरिबांना मदत करण्या इतका श्रीमंत आहे. ब्रिलियंट, ब्रिलियंट कोण असतो? व्यक्ती असतो, मुलगा असतो, मुलगी असते. शी इज असं पण म्हणू शकतो आपण, she is brilliant enough to to come in rank. ती इतकी ब्रिलियंट आहे की ती रँकमध्ये येऊ शकते. ठीक आहे. पुढचं फास्ट इनफ. फास्ट इनफ तर एखादं काय असतं फास्ट? फास्ट म्हणजे आपण धावतो त्या अर्थाने घेऊया. फास्ट हे ॲडव्हर्ब आहे. सो असं आपण म्हणूया police police policeman ran fast enough to catch to catch the thief. चोराला पकडण्या इतपत पोलीस वेगाने धावले. कोल्ड इनफ टू, आता कोल्ड थंड एखादी वस्तू आहे, कोल्ड इनफ, मग या ठिकाणी कोणती वस्तू थंडी असते? आईस्क्रीम असेल किंवा मिल्क असेल, आपण म्हणूया the milk is the milk is cold enough to drink. दूध हे पिण्या इतकं थंड आहे, म्हणजे जास्त पण थंड नाही आहे की आपण पिऊ शकणार नाही, म्हणून the milk is cold enough to drink. Big enough to, आता बिग म्हणजे मोठं. उदाहरणार्थ काय मोठं असतं? कोणती एखादी मोठी गोष्ट असते जी आपल्याला तितकी पाहिजे असते, पुरेशी हवी असते. उदाहरणार्थ house is big enough to live असं पण म्हणू शकतो, किंवा the playground is big enough to play. The playground is big enough to play. बघा आपल्याला रचना नीट समजून घेता आली. टूच्या नंतर आपलं जे मेन वर्ब आहे ते घेतलेलं आहे आपण. To carry, to defeat, to solve, to help, to come, to catch, to drink and to play. आणि याच्या आधी आता आता इथं आपण समजूया की हे शब्द आहेत हे ॲडवर्ब आहेत की ॲडजेक्टिव्ह आहेत. तर लाईट बॅगच्या संदर्भात आहे म्हणून हे लाईट ॲडजेक्टिव्ह आहे. ब्रेव कॅप्टन विक्रमच्या संबंधित आलेलं आहे म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहे.
क्वेश्चन पेपर इझी आहे म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहे. He is rich म्हणजे ॲडजेक्टिव्ह. ब्रिलियंट, रॅन फास्ट हे ॲडवर्ब आहे या ठिकाणी. म्हणून आपण म्हटलं की ॲडजेक्टिव्ह किंवा ॲडवर्बच्या नंतर इनफ टूची रचना असते या ठिकाणी आहे. तर ॲडवर्ब आणि ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, ह्या पार्ट्स ऑफ स्पीचचा भाग आहे. ॲडवर्ब म्हणजे जर एखादी व्यक्ती, नाऊन, नाम वाक्यामध्ये असतं, जसं या ठिकाणी बॅग हे नाम आहे, तर बॅग कशी आहे हे सांगणारा शब्द म्हणजे ॲडजेक्टिव्ह. कॅप्टन विक्रम कसे होते हे सांगणारा शब्द म्हणजे ॲडजेक्टिव्ह. क्वेश्चन पेपर कसा आहे हे सांगणारा शब्द म्हणजे ॲडजेक्टिव्ह. इथं ॲडवर्ब आहे तर पोलीसमॅन धावले, कसे धावले ते, तर त्या ठिकाणी फास्ट धावले, ते धावण्याचं वर्णन सांगणारा, हळू, फास्ट, वेगाने जे असेल ते सांगणारा म्हणजे ॲडवर्ब क्रियाविशेषण. तर अशा पद्धतीने हा पहिला प्रकार आहे ज्या ठिकाणी आपण इनफ टूचा वापर करतो. अजून इनफ टूचा दुसरा प्रकार, हा झाला पहिला प्रकार. आ-, दुसरा प्रकार म्हणजे काय, तर इनफ म्हणजे पुरेसे. इनफ म्हणजे काय, पुरेसे. त्याला आपण डायरेक्ट वापरू शकतो की I have enough time, माझ्याकडे पुरेसा वेळ आहे. तो कशासाठी येते माहिती नाही, नाही का. माझ I have enough pens, माझ्याकडे पुरेसे पेन आहेत जेणेकरून मी लिहू शकेल. डायरेक्ट आपण इनफचा वापर करू शकतो, नाही का. I have enough money to buy the things, माझ्याकडे वस्तू खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे आहेत. या, या अर्थाने सुद्धा आपण डायरेक्ट वापर करतो. कधी कधी आपण म्हणतो ना enough is enough, enough is enough असं पण म्हणतो आपण. म्हणजे आता खूप झालं किंवा आता पुरेसं आहे, पुरे झालं या अर्थाने पण आपण म्हणत असतो. तर या अर्थाने डायरेक्ट वापर आहे. हा ग्रॅमॅटिकल, अ, वापर आहे. याच्यामध्ये अजून एक आहे की T double O too, T double O टूचा अर्थ होतो सुद्धा, ठीक आहे, सुद्धा. आणि दुसरा अर्थ होतो की खूप जास्त, खूप जास्त. आपल्याला तो अर्थ घ्यायचा आहे या ठिकाणी इनफच्या कंपॅरिझन करण्यासाठी. तर या ठिकाणी हा जो to dub T double O two आहे तो याच्या आधी येतो, जे ॲडजेक्टिव्ह असेल किंवा जे ॲडव्हर्ब असेल त्याच्या आधी येतो. टू लाईट म्हणजे खूप जास्त हलकं, टू ब्रेव म्हणजे खूप खूप शूर, टू इझी म्हणजे खूप सोपं, टू रिच म्हणजे खूप श्रीमंत, खूप जास्त श्रीमंत. अं, त्याच्यानंतर आहे टू ब्रिलियंट म्हणजे खूप हुशार, खूप वेगाने, टू फास्ट, टू कोल्ड म्हणजे खूप थंड, आणि टू बिग, टू बिग म्हणजे खूप मोठं. तर याचा अर्थ होतो की मोर दॅन सफिशियंट, हा टूचा जो अर्थ होतो मोर दॅन सफिशियंट, आणि या इनफचा जो अर्थ होतो हा अर्थ होतो फक्त सफिशियंट. आणि यांची रचनेमध्ये, अ, ॲडव्हर्ब आणि ॲडजेक्टिव्हच्या नंतरच येतं इनफ टू, आणि टू मात्र नेहमी ॲडव्हर्ब आणि ॲडजेक्टिव्हच्या आधी येतं. अजून आपण कोणत्या वाक्यामध्ये इनफ वापरू शकतो, तर उदाहरणार्थ मी एक वाक्य जर या ठिकाणी लिहिलं, अ, The weather is so pleasant the weather weather is so pleasant that we can go out. वातावरण इतकं आल्हाददायक आहे की आपण बाहेर जाऊ शकतो. So the weather the weather is pleasant enough to go out, pleasant enough to go out. तर आपण इनफ कशासाठी वापरलं इथं? So that we can, so that we can. जे मी वाक्यामध्ये म्हटलं the weather is so pleasant that we can go out, तर सो that काढून टाकलं, we can पण काढून टाकलं आणि डायरेक्ट आपण काय घेतलं? इनफ. म्हणजे the weather is pleasant enough to go out. तर सो that we कॅनच्या ऐवजी सुद्धा आपण काय वापरलेलं आहे? इनफ वापरलेला आहे. तर इनफचा अशा पद्धतीने वापर आपल्याला करायचा आहे. डायरेक्ट आपण इनफ हा शब्द वापर डायरेक्ट वापरतो नाही का, किंवा ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्बच्या नंतर इनफ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर टू आणि मग इन्फिनिटिव्ह. यांची जोडी तर आपल्याला माहितीच आहे. टूच्या नंतर आपण नेहमी मेन क्रियापद वापरत असतो. टूच्या मेन क्रियापदच्या आधी आपण टू लावतच असतो, तो तसाच आलेला आहे या ठिकाणी. इनफच्या नंतर टू प्लस इन्फिनिटिव्ह येत असतं. आणि हे मग वाक्यामध्ये मग आधीचं वाक्य काही असो आणि नंतरचं वाक्य पण, नंतरचा जो अदर वर्डचा पार्ट आहे, जसं की the enemy, the poor, हे जे आहे ह्या या ज्या शब्दांचा जो संबंध येतो आधीच्या शब्दांशी असतो. पण मेन काय आहे रचना, तर ती ही रचना मेन आहे, ही adjective oblique adverb plus enough to. म्हणून आपण काय केलं, पहिले डायरेक्ट रचना समजून घेतली, जसं की सूत्र, सूत्रांकडून वाक्याकडे गेलो आपण. कधी कधी आपण वाक्य समजून घेतो आणि त्याच्यामध्ये सूत्र शोधत असतो. तर आज आपण उलटं केलं की याच्यामध्ये हे सूत्र पहिले आपण समजून घेतलं की जेणेकरून इनफ, इनफच्या आधी ॲडवर्ब किंवा ॲडजेक्टिव्ह, त्याच्यानंतर टू प्लस इन्फिनिटिव्ह, इन्फिनिटिव्ह म्हणजे मुख्य वर्ब. तर अशा पद्धतीने आपण आज इनफचा वापर केलेला आहे. जसं तुम्ही आता मला शिकवता म्हण शिकवताना म्हणू शकाल की सर प्लीज इनफ, की आता सर पुरेसं आहे, आता याच्या पुढे अजून जास्त शिकू नका, आमच्याकडे वेळ कमी आहे किंवा आमची बस आहे किंवा आम्हाला आता बोर होत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो इनफचा तुम्ही सुरुवातीला एका शब्दाने पण वापर करू शकता. एका शब्दाने सुरुवात करा तुम्ही बोलताना, ठीक आहे. तुम्ही मित्राला म्हणा की ओके इनफ नाव, ठीक आहे आता पुरेसं आहे, असं पण आपण म्हणू शकतो. पण असं आपण केव्हा केव्हा म्हणू शकतो, ती सिच्युएशन मनामध्ये क्रिएट करा आणि मग तुम्ही तो शब्द बोलून बघा, तुम्हाला नक्कीच कॉन्फिडंट येईल कॉन्फिडन्स येईल की मी इंग्लिश बोलू लागलेलो आहे. आणि इंग्लिश बोलण्याची सुरुवात आपल्याला एका शब्दाने करायची असते. जसं लहान मुलगा सुरुवातीला कुठला तरी एक शब्द बोलत असतो, ते आपल्याला आतुरता लागते की तो काय बोलतोय आणि तो बोलल्यानंतर आपण खूप हसतो कधी कधी. तर भाषा शिकण्याची ही त्याची सुरुवात आहे. इंग्लिश शिकण्याची सुरुवात सुद्धा आपली अशीच असायला पाहिजे. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.